प्रत्येक मुलीच्या नशिबात आईवडील असू शकतात, परंतु प्रत्येक आईवडिलांच्या नशिबात मुलगी असेलच असे नाही. ज्या जोडप्याला मुलगी नाही त्यांची भावनिक साद आपण या हृदयस्पर्शी कवितेतून ऐकणार आहोत. कवितेचं शीर्षक आहे मलाही एक मुलगी हवी होती. माझ्याच रक्ताचा अंश, माझ्याच जीवनाचा सारांश, माझे स्वतःचे प्रतिबिंब पाहण्यासाठी मलाही एक मुलगी हवी होती. गोड आवाजात आई म्हणणारी, माझ्या अवतीभोवती फिरणारी, लपाछपी खेळताना हळूच माझ्या पदराआड लपणारी मलाही एक मुलगी हवी होती. मी आजारी पडल्यावर मला हात धरून बसवणारी, मी सारे सांभाळून घेईल, तू फक्त आराम कर असे शहाण्यासारखी बोलणारी मलाही एक मुलगी हवी होती. तिच्या भावांना सांभाळणारी, एका शहाण्या बाईसारखी त्यांना समजविणारी, मला बरे नसताना माझ्या डोक्यावरून मायेचा प्रेमळ हात फिरविणारी मलाही एक मुलगी हवी होती. थोडी मोठी झाल्यावर माझी कामात मदत करणारी, एखाद्या दिवशी कंटाळा आल्यावर माझी मुलगी आहे असे हक्काने म्हणायला एक तरी मुलगी हवी होती. कॉलेजमध्ये तरुण झाल्यावर मला तिची बेस्ट फ्रेंड समजणारी, तिचा आनंद माझ्याशी व माझा तिच्याशी वाटून घेण्यासाठी मलाही एक मुलगी हवी होती. तिचं लग्न ठरल्यावर नवरीची आई म्हणून घेण्यासाठी, ती नवरी बनल्यावर तिचा सजलेला लाजरा चेहरा पाहण्यासाठी मलाही एक मुलगी हवी होती. सासरी जाताना मला बिलगून रडणारी, गाडी निघताना मागे वळून वळून पाहणारी मलाही एक मुलगी हवी होती. सासरहून माहेरी फोन केल्यावर, साऱ्यांशी बोलून झाल्यावर आई कुठे आहे हे आतुरतेने विचारणारी मलाही एक मुलगी हवी होती. माहेरी आल्यावर एका लहान मुलीसारखी बिलगणारी, माझा हात धरून सारी कामं बाजूला ठेव, आधी माझ्याशी बोल असा हुकूम करत बोलणारी मलाही एक मुलगी हवी होती. माझ्यासारखीच ती सुद्धा आई बनताना तिच्या आवडीनिवडी, तिचे डोहाळे पुरवायला, तिला बाळ झाल्यावर आई होण्याचा आनंद बघायला मलाही एक मुलगी हवी होती. मी म्हातारी झाल्यावर माझ्या तब्येतीची काळजी घेणारी, माझी आई बनल्यासारखी मला हक्काने समजावून सांगणारी मला एक तरी मुलगी हवी होती.
माझ्या शेवटच्या क्षणी मला डोळे भरून पाहण्यासाठी पुन्हा एकदा डोक्यावरून मायेने हात फिरविणारी, तिला पाहताच साऱ्या काळजीतून मुक्त होण्यासाठी आणि शेवटच्या क्षणी तिचा सहवास लाभण्यासाठी मलाही एक मुलगी हवी होती. मलाही एक मुलगी हवी होती. धन्यवाद मित्रांनो. आजची ही सुंदर आणि हृदयस्पर्शी कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा जीवन एक रंगमंच.